धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामध्ये हृदय हेलावून टाकेल अशी घटना घडली. थाळनेर येथील एका दारुड्या बापाने आपल्या पोटच्या दोन चिमुकल्यांना तापी नदीच्या पाण्यात फेकले. पाण्यात पडल्याने या मुलांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे धुळे जिल्हा हादरला. या प्रकरणी मुलाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून वडिलांविरोधात खुनाचा गुन्हा थाळनेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. थाळनेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचे व्यसन होते. पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमी वाद होत होता. छायाबाई या बऱ्याच दिवसापासून माहेरी होत्या. पंधरा दिवसापासून त्या थाळनेर येथे आल्या होत्या. सुनील व छायाबाई यांना कार्तिक हा सहा वर्षाचा तर चेतना ही तीन वर्षाची अशी दोन मुले होती. चार तारखेला सुनील हा आपल्या दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असे सांगून घेऊन गेला. मात्र संध्याकाळी एकटाच घरी परतला. त्यावेळी छायाबाई यांनी विचारले असता आजीकडे सोडून आल्याचे सांगितले. मात्र या दोन्ही मुलांना तापी नदी पात्रात फेकून दिले. पात्रातील काठावर असलेल्या झाडीतून बाहेर काढण्यात आले. थाळनेर येथे रुग्णालयात दाखल केले असता दोन्ही बालकांना मृत घोषित केले. या प्रकरणी मृत मुलाची आई छायाबाई यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी नराधम वडिलांच्या विरोधात मुलाच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.